नमस्कार. व्हॅलेंटाईन डे असतो आणि अक्षयला रमाला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं, म्हणून तो रमाला छानपैकी तयार व्हायला सांगतो आणि रमा म्हणजेच माही तयार होऊन त्याच्यासमोर येते. इकडे आता आपली खरी रमा देखील अक्षयचाच विचार करत असते. तर तिच्या मागून साई हा तिच्यासाठी गुलाबाचं फूल घेऊन येतो, कारण साईच्या आईने सांगितलेलं असतं की तिला आज प्रेमाचा दिवस आहे, आज तिला गुलाब देऊन तुझ्या मनातली सगळ्या गोष्टी तिला सांगून टाक. तेव्हा लगेच साई आईचं ऐकतो आणि त्याप्रमाणे करतो. तर इकडे माही ही तयार होऊन अक्षयच्या समोर येते. आता अक्षयला माहीला बघून खूपच भारी वाटतं, कारण तो तिला रमा समजत असतो. तो तिला आरशाच्या समोर घेऊन जातो आणि एकदम तिच्या जवळ जात असतो. तेवढ्यात माही लगेच त्याला बाजूला करून लांब जाते. ते बघून आता अक्षयला मोठा धक्काच बसतो. आता अक्षयला कळलेलं असतं की ही नाही, ही माझी रमा असूच शकत नाही. ज्या अर्थी ही असं वागते त्या अर्थी ही माझी रमा असूच शकत नाही. तर इकडे आता साईचं मन होत नसतं की खरा रमाला कसं सांगायचं, कसं सांगायचं की तू मला आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे. तो घाबरत असतो. तो म्हणतो जर मी माझ्या मनातलं सांगितलं आणि या मॅडम निघून गेल्या तर काय करायचं हे त्याला कळत नसतं. तर इकडे अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय बाहेर येतो आणि खूपच विचार करत असतो. तेवढ्यात तिथे अभि येतो आणि म्हणतो काय झालं रे अक्षय? तेव्हा अक्षय म्हणतो अभि आता मला समजलेलं आहे, खूप मोठं सत्य समजलेलं आहे. ते ऐकून अभिला धक्का बसतो. अभि म्हणतो कोणतं सत्य, कोणाचं सत्य? तेव्हा अक्षय म्हणतो जी रमा बनून माझ्यासोबत राहते ना तिचं सत्य. आता अभिजितला धक्काच बसतो, कारण अभिजितला माहीत असतं ती रमा नसून माही आहे. तेव्हा अभिजित घाबरत विचारतो कोणतं सत्य कळलं आहे तुला, काय कळलं आहे तिच्याबद्दल? तेव्हा अक्षय म्हणतो ती माझी रमा नाही आहे, ती दुसरीच कोणीतरी आहे. माझी रमा अशी असूच शकत नाही. मी आता तिचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार आहे, कारण ती माझी रमा नाहीये. आता ते ऐकून अभिला टेन्शन येतं. आता अभि लगेच सीमाशी बोलायला येतो. अभि म्हणतो काकी मोठा प्रॉब्लेम झाला आहे. सीमा म्हणते अरे लवकर बोल, मला खूप टेन्शन देऊ नकोस. तेव्हा लगेच अभि म्हणतो अगं माहीबद्दल आता अक्षयला सगळं समजलं आहे, ती त्याची खरी रमा नाहीये हे आता त्याला समजलं आहे आणि तो लवकरच तिचा पर्दाफाश करणार आहे. आता ते ऐकून सीमाला देखील मोठा धक्काच बसतो. तिच्या पायाखालची जमीन सरकते. सीमा म्हणते आता अभि काय करायचं आपण? आता जर त्या मुलीने माहीने आपलं नाव घेतलं, आपण त्याला तिला असं करायला सांगितलं होतं तर काय करायचं? तेव्हा अभि म्हणतो हो ना, मला पण आता त्याचीच भीती वाटते. तर आता अक्षयला माहीबद्दल मोठं सत्य समजलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.